आली बघा आपली फरशी मसाल्याची. जी बंगल्याला फरशी ना तीच आणली आहे. हिथं जी फरशी ना तीच आणली मैत्रिणीनं, थोडी वेगळी आहे.
हा, पप्पांनी फ्रीज इथून तिकडं नेला आणि तिथं ठेवला. मम्मीला म्हणते तुझं तू ने. आता मम्मी एवढी तापली ना.
ज्या दिवशी भाजीला काय नसेल त्या दिवशी हा ऑप्शन असतो, कारण का फ्रीज नीट केला पण नीट झाला नाही. हां, हे बघा आमचं
अगं कसं बी
हे आमचं मॉडेल बघा. बाकीचं उरकून ये की मग बांधती. हां धर.
आमचं कामाचं द्या. अगं इथं.
काल बाथरूम घासलेलं नाही का? कालचं बाथरूम 1700 रुपयाला पडलंय
ऑफरमध्ये.
ऑफरमध्ये.
जर तुम्हाला अशी ऑफर पाहिजे असेल तर या ना.
मग भारी दिसतंय, छान दिसतंय एकदम. ती सळा आला मला बी आव. त्या दिवशी मी साडी आणली 4000ची, लई सळा आला, ती घालाय सुद्धा नाही मला मिळाली अक्षरशः. माझ्या अंगाला सुद्धा लावाय नाही मिळाली.
मला ही नाही आला तुझा.
म्हणजे ती साडी ना, मी तसं नको करू. ती साडी ना तुम्हाला सांगते, तिकडं मावशीच्या माझ्या मावस भावाचं लग्न जमलं ना अचानक, त्याला नेली. मग पुरीला नाही ना सोसलं,
4,500ची साडी.
पुरीला नाही सोसलं, पुरीला सोसलं नाही.
आयुष्यातला पहिला ड्रेस मम्मीला आवडला.
लेख नाही तवर काय म्हणतात ना, सून नाही तवर खाऊन घ्यावं, लेख नाही तवर लिहून घ्यावं.
आयुष्यातला पहिला ड्रेस मम्मीला आवडला.
ही म्हण आहे ना परफेक्ट 101% तुम्हाला सांगते खरी आहे. सून नाही तर खाऊन घ्यावं, लेख नाही तवर लिहून घ्यावं.
तुम्ही दोन आणल्या होत्या.
जाव बघून संसार, सवत बघून शिंगार. चल सांडगा करते. ह्यातमध्ये सांडगे टाकले आणि असे मंद आचेवरती असे तळून घेतलेत मैत्रिणींना. ह्या आधी आहे ना असे तळून घ्यायचे, कमी तेल टाकायचं आणि असे तळायचे. बघू शकता, जास्त पण नाहीत तळले, कमी पण नाहीत तळले. आणि ही धना पावडर आहे आपली, जिरी पावडर आहे, हळद आहे, हा मसाला रात्री आणलेल्यातला आहे, आणि ही जिरी आणि ही मिरची पावडर, लसूण आणि कांदा फक्त एवढा, आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कोथिंबीर नाही. तेल आता गरम झालंय मस्तपैकी. मोहरी हाय पण आता कुठं हुडकू तिला.
तिकडे बुकी घालती. अयो, कधी घातली? काय बी कसं बोलती या?
अर्धाच. हा.
नाही मित्रांनो, बघा. हा हा, बघा बघा बघा. हा, कुठं बुकी घालती या? काय बी म्हणते अव. हो का? काय हाय आज?
फेअरवेल.
आ?
Farewell party.
Farewell party आज. ती तिकडे एक येड्यावरी करतय आज. अ भाजी खाई क्या?
खाया.
कैसा लगा?
अच्छा, बहुत अच्छा लगा.
नहीं, आपने खाया नहीं होगा.
नहीं खाया.
नहीं ना खाया?
लय चांगला लागला.
हा,
हाँ.
खरं बोलायचं.
जाती मराठी नाही आलती मला.
बर, मराठी सांगा, कसली लागली भाजी?
लय चांगली.
काल मला बाजू म्हणली आका तर हिंदीची पार वाट लावली म्हणून. नाही, मी मराठी नाही, मी हिंदी बोलली ती. मिस्त्रीला सामान द्यायची सवय लागलेली पहिली. बरं, मग कालवण कसं लागलं?
एकदम लय जबरदस्त.
भारी लागलं का?
भारी लागला.
खरं शपथ?
शपथ.
मग सांगा ह्यांना म्हणा, मग आकाकडून मसाला घ्या.
तुमच्या इकडे.
हा.
तुमच्या इकडे गया की.
हा, माझा आयाकडं. आता तुम्हाला बी द्यायचं आहे आज.
तुमचा मला मसाला मध्ये ना नाम टाकला तुम्ही. हो, अजून तुमचं नाम ना चांगलं होतंय.
होते ना भाजी?
हा, लय चांगलं होते.
ओके. चव लागती ना?
हा. क्या बोलते मराठी में छान लागते.
ओके, thank you. छान लागती.
किधर के हो? राजस्थान.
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 ही मसाल्यासाठी बनवलंय.
चांगलं आहे मसाला तुमचा आहे, चांगलाच आहे.
हा.
एक नंबर मसाला आहे तुमचा.
नाव झालंय ना. आता तुम्हाला पण द्यायचं.
नाव तुमचं पहिल्यापासूनच आहे.
<laughs> नाही हो, सगळ्यांच्या आशीर्वादाने चाललंय की, दाजींच्या आशीर्वादाने.
यो बाबा घे घे घे.
मग तुम्ही नाही सपोर्ट केल्यावरती कोण करायचं होय? ह्याला कसली डिझाईन काढायची आता? हो का, हे बंगल्याचं डिझाईन आहे ना, ही सगळी ह्या भाऊंनी काढलेली, तुम्ही काढलेली ही डिझाईन सगळी. ती कॉलमची डिझाईन तुम्हाला सांगते, ती खिडक्यांची डिझाईन ही ही परत ना ही वरची. हे कारागीर आहेत बघा, कळलं पाहिजेत ना जगाला.
हा.
<laughs> तुमचं नाव सांगा की.
आम्ही मिस्त्री.
हा, तर जर तुम्हाला कुणाला जर अशी डिझाईन काढायची असेल तर ह्यांच्या ठेकेदारांचा नंबर मी तुम्हाला देईन, इजू कदमांचा, आहे का नाही हो?
हा.
नक्की सांगा, तुमच्या मालकाचा नंबर सांगा. कुठल्या आईला वाटतं का आपलं लेकरू वेगळं दिसावं? आईला वाटतं आपलं लेकरू चांगलं दिसावं. आई आणि वडील अशी व्यक्ती ना जगातली की ती आपल्या लेकराचं कधीही वाईट चितत नाही.
मम्मी इकडे बघ.
तर फक्त दिवाळीला मैत्रिणींनो तिला फक्त मी म्हणलं होतं, तू असला ड्रेस कशाला आणलं साधं, तर पुरीला राग आला. मला म्हणली तुला मी काहीच आणलेलं पटत नाही. तेव्हापासून तिला म्हणलं तुझ्या मनाने तू कपडे आण बाई, मी आणलेली काय तुला आवडत नाही ती. आता आणि मग काय रुसलीन फुगलीन, म्हणली मला इथं राहायचं नाही, मला जायचं आहे. आणि आता किती बोललं तरी लाज नसल्याने ऐकून घेते का, तर आताशी कपड्यातलं कळायला लागले बायला माझ्या. मग इतके दिवस आईला कळत होतं, आई आणत होती ना, मग आता तिला कळतं तर ती आता
मावशीने पैसे भरले होते तेवढे 350 पाठवले.
म्हणजे अगं
भारी ड्रेस पाहिजेत ना?
मावशी दुधावरली साय असती.
भारी. होय होय. ती साईंनी काकांकडून पैसे घेतले होते, तिला देवाला जायचे ती.
काय काका देईन की परत, आपलाच आहे काका,
हे काय अगं मम्मी पटत तुला?
पप्पाकडून घे.
भारी क्वालिटीचे ड्रेस पाहिजे होते तुला, भारी क्वालिटीचे. दोन पैसे तिथे जास्त जाऊ दे, पण कपड्याची क्वालिटी पाहिजे. मग मी आता आणली क्वालिटी, दे पैसे. <laughs>
असू द्या, जा बाहेर लय माणसं आले तिथं.
पोर येते ती ना, पोरं येते ती ना.
चला तुम्हाला दाखवते एक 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 एक. एवढं फास्ट काम चाललंय ना, पण काम काय उरका नाही, काम काय उरकायचं नाव घे नाही. माणसं तिथंच फिरतात आहे ती, कारण का काम लय चिकट असतं. घराचं काम तुम्हाला माहिती नाही किती पोळलंय मैत्रिणींनो मला. हित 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 मसाले भाजताना हाताची सगळ्या नक्षी झाली. पैसा सुखाचा नसतो, तुम्हाला फक्त वाटतं.
तेवढ्याशा मसाल्यासाठी तेवढं मोठं बांधकाम चाललंय. का तर तुम्हाला सगळ्यांना क्वालिटीचं द्यायचं आहे, काय बी नाही खायला घालायचं. बंगल्यात जशी फरशी आहे ना मैत्रिणींनो, तशी फरशी आणली अगं त्या मसाल्यासाठी. ती मला म्हणलं खिडक्यांना आपण ही लावू, फरशीच लावू. नको म्हणलं ग्रॅनाईट लावू, डोळ्यांना ती चांगलं नाही वाटायचं बघायला. आणि तुम्हाला कसं चांगलं, तुम्ही माझी सगळी स्वच्छता ही असते घरात आमच्या, क्वालिटीचं सगळं बनवतो म्हणूनच तुम्ही घेता ना. आता काजू बदाम, आता डिंकाचं लाडू द्यायचे ते ठोका बघा, ही समोरच आहे आणलेलं, पॅकिंगचा माल असतो साधा. 1000 रुपये किलोवाला असताना तरच ही वाटतंय, घेऊ वाटतंय. ही पण बघा 1000 रुपये किलोवाला, तुम्हाला माहिती आहे ही कसं किलो असतं ते. ह्याच्यावरली प्राईस पण दाखवते. 350 रुपये प्राईज आहे पावशेरची, पण 1 किलो घेते ना त्याच्यामुळं 1000 रुपयाला देतात. 650 रुपयावाला 700 रुपयावाला जर काजू बदाम आणला ना तर त्याला क्वालिटीच लागत नाही. पिस्ता बी 2300 रुपये किलोवाला आणला ना तरच क्वालिटी लागते, नाही तर ते बारकं साधं घेतलं ना, सॉरी 2150 रुपये किलोवाला पिस्ता घ्यावा लागतो या. ते 1900 रुपये 1800 रुपयेवाला असला ना चवच लागा नाही. डिंक बी तसंच आहे, खारकीत बी तसंच आहे. 450 रुपयेवाले असलं तरच चांगले लागते या. खोबऱ्यात बी तसंच आहे. तूप बी कविताकडलंच चांगल्या क्वालिटीचं घ्यावं लागतंय, दुसरं कुठलं चालतच नाही. मग तुमच्याकडून 800 रुपये घेते किलोला लाडूच्या म्हणल्यावरती, तसं 1000 रुपयावाला 2000 रुपयावाला माल बी वापरते. आणि खोबरं जास्त प्रमाणात नसतं, थोडंसंच असतं, गुळ पण थोडासाच असतो आणि खारीक जास्त असते. काजू बदाम 1 किलो लाडूला पावशेर काजू, सॉरी 1 किलो 2 किलोच्या लाडूला आहे ना मैत्रिणींनो अर्धा किलो काजू बदाम असतात, पावशेर पावशेर दोन्ही, पिस्ता डिंक. मग जसं मटेरियल वापरते तसंच पैसे घेणार ना तुमच्याकडून का नाही. तर चला तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने काय काय चाललंय बाहेर ते. प्रत्येक जण आपापल्या कामात आहे. प्रत्येक जणाचं आपापली कामं चालल्यात. इकडं तोपर्यंत सांडग्याची भाजी झाली करून, कशी झाली आपण बघू. मी ज्वारीची भाकरी करणार आहे, त्याच्यामुळं ना असं पातळ सांडगा केलाय, कारण का हा थोड्या वेळाने ना रशी पिऊन घेतो. काय नाही टाकलं दुसरं, कोथिंबीर नाही काय नाही, दिसते का कोथिंबीरच नाही. आणि आता लगेच भाकरी करणार आहे. तवा मांडला इथे मी. गाना बरं झालं आणली डाळ, जाऊ दे. जार नाही वेळ आणला बाळा.
अरे पण थोडी तरी अक्कल पाहिजे ना, उशीर झालाय म्हणून तुम्हाला ठेवलेलं तिकडे पत्र हुडकत बसलाय व्हय.
आणि तुझं कॉलेज भरलंय का बा?
अरे मूर्ख मुन्ना.
तुझं कॉलेज भरलंय का? तुझं कॉलेज भरलंय?
दमानी जा.
लय राग आलाय. इतक्या शिवाय खातात ना माझ्या इतक्या.
माझ्या चप्पल घालून चालली.
हा गानाची.
आणि खा आणि इथे फेकून तिकडे.
आयुष्य कोण हो?
काय रे?
तुला कोण होता हो? फेकून द्यायला नासकीने. तुला लय माजली तू.
तुम्हाला कोण आणाय पाठवलेलं तिकडं?
तुला लय माजली, कळलं का तिथे?
उचल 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 उचल. असू दे, नाही काय झालं. दमानी जा.
अगं बावट आहे ती, त्यांना आखली नाही तर.
तुला अक्कल आहे का?
माझी मी गेली असती मला तर परवडलं असतं.
माजली तू, कोण फेकून देती वय? लहानपणी काय गिळाय भेटत होतं का? माजली, आता पुढच्या जन्मी तसंच तू.
असं असतं आमच्यात, एकामेकाला दडकून शिवाय देते ती. समुद्र कसा असा पाशणावर दडकून माघारी जातो तसं आहे.
तुम्हाला संध्याकाळी बघते दोघांनी.
आवाज
आलाय.
माजली बाई, कोण फेकून.
ए
नीट बोल.
दमानी जा मग करा नाटक. बाळा पाणी आणलंय होय? होय सम
काय काय चोरला पैसा?
काल 100 दिलत,
चौकातच माघारी तर फक्त.
रात्री 100 रुपये दिलत.
मग रात्री 100 तर
मग आता बापाकडून ते 300 आणि ते 100 400 घे जा.
बरं, फोन पेला पाठवून.
बापाला सांग. भाकरी करता करता गेलती मी ह्यांची भांडणं बघायला.
मित्रांनो, आयो आयो, कसं झालं सगळ्यांचं? बरं झालं. आमच्या घरी आलं तर आता काम करायचं काम. मग चला मित्रांनो, बघा आमच्या घरी चालू आहे काम करायचं. आता बिल्डिंग हे काका बिल्डिंग करतात, हे पण बिल्डिंग करतात. हे मालक, हे प्रिय कलाकार आहे. हे असं खपतात पाहते हे गावतं हे असं हे. चला तर तुम्हाला मित्रांनो आमचं बालकाम दाखवतो. लय दूर आहे. आता तुम्ही सिमेंट चालू आहे. इकडून असं झालंय, वरती पण पडलंय असं. असलं इकडचं राहिलंय अजून. असलं हे असलं केलंय ना, तिथं राहिलंय ते करायला. मित्रांनो, वर जाऊन दाखवू का तुम्हाला? थांबा, दाखवतो. थांबा, बघा वरून वरून असं आहे बघा. कौल इथं इकडून असं तिकडं तिकडं मित्रांनो, इकडं आमचं घर, इकडं सगळ्यांचं काम चालू होतं. बाय बाय मित्रांनो.
बेताड फोडाय सांगितलंय मला, नाही फोडायचं.
मला.
मला.
त्यांच्या हातात ब्रेकर, त्यांचं मी शूटिंग काढा. हा या.
अयो, कवा येतं की मला फोडता.
बघा ना या.
फोड भाऊ, तू फोड फोड. हं. बघा, पोरगा कामाला लागला. हा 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 हा. फोड चांगलं. वायर बघ खाली हा.
मालकीन करता मालकीन.
हं. तू फोड बरं तुला येते.
जरा मशीन.
ए, खाली कुठं फोडती? ते राहिलेलं फोड. धर पॅक. फोड. बघ काय होतं.
अयो.
खोल नाही पाडायचं ते, पाडायचं ते. हा, तेवढंच फोड. तो कोपराच राहिलेला ईदभर राहिले ना, तेवढंच फोड. हम्म. <laughs> हे येतं येतं येतं. शिकले शिकले. बघा, सगळं एकदा संकटच काम झालंय.
पळतोय लय पप्पा.
फोडायचं, घासायचं प्लास्टरचं.
तिला पोळते हाताला, हाताला लय पोळतोय.
तरी वरती अजून आली नाही ते बसवणारे. शिंगाडी आली नाही त्याची. हा, नाही नाही, तेवढं सगळं फोड. लवकर. इकडे इल्डिंग वाल्याचं चाललंय. नुसतं दुरळाच आहे आणि इथं मालक बसते राखाने. हा, नाही मोडत, थोडं हो दे. बा हा, बस झालं. वड बाहेर.
भरपूर फोडलं. इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकाय पुरतं झालं, बाद झालं. तात्या, जेवा की, स्वयंपाक झालाय. त्यांनी जेवण केलं, आता ताते जेवतात त्यांनी. आता झालं. खारीक मापून तेवढीच घ्या ना. आणि किती धरा तात्या, जेव.
भाकरी केल्या आणि आधी घरी चहा मांडला इथं. तिकडं ताईंना लावली मसाल्याची पॅकिंग करायला. आमचा राडा किती चाललाय तुम्हाला दाखवते. इथं आमच्या ताई पॅकिंग करायला शिकतात आहे ते आज. येत आहे का आता?
हाय.
फक्त सरळ धरायचं अंग तस. ओके. नाणी तिकडं वर आहेत ना, हे करतात आहे त्या लाडूचं आहे ना खोबरं, मसाल्याचं खोबरं आणि ती बारीक करतात आहे त्या. आणि लाडूचं बी करायचं या, पण अजून ही भाजलंच नाही. इथंच आहे, बघू शकता हे काजू बदाम. चला चहा देते मस्तपैकी, कारण का गावड्यांना लागतो चहा. बाहेर काम जोरात चालल्यात गुन्हाकाराचे. बाहेर काम चालल्यामुळं सांडगे इथंच वाळायला टाकलं इथं, त्याच्यावरती धूळ बसू नाही म्हणून. ही दोन सर इथं झोपल्यात इथं मस्तपैकी, कारण का आज लय राडा चाललाय मैत्रिणींना. चाय
चाय पियो,
चाय चाय.
चाय, गर्मा गर्म चाय, गर्मा गर्म चाय.
थांबा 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 थांबा, लय पाय भाजायला लागलं. गरमागरम चाय धरा मिस्त्री, चाय लो.
धरा धरा, आओ चाय लो, आयो.
धरा, आज लय चाय तुम्हाला. नशीब उन्हाळ्याचं काम धरलंय, गारठ्याचं धरलं असतं तर चौथी वेळ झाली असती सकाळ. आणि आमच्या वरच्या घेऊन आले म्हणले असते. हे काय हे काय माझं ही चाललंय बघा मैत्रिणींना.
मग काय चहा घेतला मी. तुझं चाललंय पण, तुझं चाललंय पण चहा गार होईल अगोदर.
आणि आता डाळ दळायची.
चहा घे.
आम्ही इथं गिरणीवर आहे. तुम्ही म्हणता काय करताय गिरणीवर? खोबरं आणि आहे ते ही करतोय पुसतोय.
खाली दळली, खोबरं दळलं, आता डाळ दळा करायचं.
हा ते पुसतोय. भारी होईल होईल.
लईच भारी डाळ खरंच बाया, खरंच ग तुझी क्वालिटी लईच भारी आहे ग.
दाखवा हाय ना,
हो, अगं किती छान डाळ आहे ही, नाजूक,
असं ही नाही, त्यात खराब नसतं काही.
कसलीच नाही डाळ, इतकी छान आहे.
लय मस्त आहे अहो. नाही ते दुकानदारांना माहीत झालंय त्याच्यामुळं.
कुठून आणली? कुठून आणली?
गावात आणले तरी चांगले देते ती. आता ती साठ्याला ह्यांना माहीत झाले, विकासला ह्यांना चांगली लागते की.
अशी नाजूक बारीक डाळ असते का त्यांच्यात?
हां हां
गावरान मोठी डाळ आहे.
आणते ती आता, त्यांना माहीत झाले ते येतात घेऊन.